नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक, शिक्षकेतर आणि इतर महत्त्वपूर्ण पदांच्या जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत नागरिक सेवा संस्था हातरून, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला द्वारा संचालित. तर ही संस्था जिल्हा अकोला येथील आहे. संस्थेचे नाव आहे नागरिक सेवा संस्था हातरून, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. या संस्थेच्या वतीने खालील हायस्कूल चालवण्यात येत आहे. हायस्कूलचे नाव आहे संजय गांधी उर्दू हायस्कूल हातरून, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला, पूर्ण अनुदानित. तर हे हायस्कूल पूर्ण अनुदानित आहे. या अल्पसंख्याक संस्थेद्वारा, ही संस्था अल्पसंख्याक संस्था आहे. या अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित संजय गांधी उर्दू हायस्कूल हातरून, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला या शाळेत सेवानिवृत्ती व पदोन्नतीमुळे रिक्त झालेल्या इयत्ता सहावी ते आठवी वरील सहाय्यक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रांसह दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस म्हणजेच सहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी सकाळी अकरा वाजता संजय गांधी उर्दू हायस्कूल हातरून, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला येथे मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर या ठिकाणी लक्ष द्या, इयत्ता सहावी ते आठवी करिता सहाय्यक शिक्षकाचे पद नियुक्त करावयाचे आहे. हे पद सेवानिवृत्ती व पदोन्नतीमुळे रिक्त झाले आहे. मुलाखतीचा दिनांक दिला आहे सहा दहा दोन हजार चोवीस म्हणजे सहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. वार येत आहे दिवस रविवार आणि वेळ दिला आहे सकाळी अकरा वाजता आणि मुलाखतीचे ठिकाण दिले आहे संजय गांधी उर्दू हायस्कूल हातरून, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला येथे मुलाखतीस स्वखर्चाने आपल्या खर्चाने उपस्थित राहायचे आहे. आणि मुलाखतीला सोबत जाताना मूळ शैक्षणिक प प्रमाणपत्र सह मुलाखतीला उपस्थित राहायचे आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, पूर्ण अनुदानित तत्वावर. तर पहा, या ठिकाणी सहाय्यक शिक्षकाचे पद आहे. मग ग्रँटेड आहे का असा आपल्याला प्रश्न पडतो. तर हे या ठिकाणी पद पूर्ण अनुदानित तत्वावर आहे. वर्ग सहावी ते आठवी करिता. संख्या पहा, पदसंख्या एकूण दोन जागा. प्रवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ही जागा खुल्या प्रवर्गातून भरल्या जाईल. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता बी ए इंग्लिश लिटरेचर व सोशल सायन्स, बी एड द्वितीय श्रेणी उत्तीर्ण, T E T C T E T. तर या ठिकाणी आपण शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता पाहूया. बी ए इंग्लिश लिटरेचर व सोशल सायन्स बी एड द्वितीय श्रेणी उत्तीर्ण, T E T paper two किंवा C T E T paper two या ठिकाणी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शिक्षण सेवक मानधन व वेतन श्रेणी शासन नियमानुसार राहील. रिक्त पदांचे कारण आपण वर पाहिले आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा रकान्यात आहे. सेवानिवृत्ती व पदोन्नतीमुळे रिक्त पदावर नेमणूक होत आहे. माध्यम उर्दू, वय अठरा वर्ष ते अडतीस वर्ष. दिनांक एकवीस दहा दोन हजार चोवीस. अध्यक्ष सचिव, नागरिक सेवा संस्था, हातरुण, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. मुख्याध्यापिका, संजय गांधी उर्दू हायस्कूल, हातरुण, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. जाहिरात क्रमांक दोन, कनिष्ठ लिपिक या पदासाठी ही जाहिरात पाहणार आहोत. पाहिजेत अल्पसंख्याक दर्जा प्राप्त नॅशनल एज्युकेशन सोसायटी सिल्लोड संचलित नॅशनल मराठी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जय भवानीनगर, सिल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या माध्यमिक शाळेमध्ये अनुदानित तत्वावर कनिष्ठ लिपिक या पदाची जागा त्वरित भरणे आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रांसह मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर ही माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे आणि या ठिकाणी कनिष्ठ लिपिकाचे पद त्वरित भरणे आहे. मुलाखत ठिकाण नॅशनल मराठी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जय भवानीनगर, सिल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मुलाखत दिनांक दिला आहे अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस, म्हणजेच अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वेळ सकाळी अकरा वाजता आणि अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित तत्वावर. अनुक्रमांक एक, शैक्षणिक पात्रता बी ए किंवा बी एस सी किंवा बी कॉम या ठिकाणी चालेल. पद पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, शाळा माध्यम मराठी माध्यमाची शाळा आहे. पदसंख्या एक जागा. सूचना टीप, M S C I T उत्तीर्ण आवश्यक व मराठी व इंग्रजी टायपिंग असल्यास प्राधान्य देण्यात येईल. तर या ठिकाणी M S C I T उत्तीर्ण आवश्यक पाहिजे आहे व मराठी व इंग्रजी टायपिंग असल्यास अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. अध्यक्ष ऑब्लिक सचिव ऑब्लिक मुख्याध्यापक, नॅशनल एज्युकेशन सोसायटी, सिल्लोड, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सहाय्यक या पदाविषयी माहिती पाहणार आहोत. पाहिजेत शिवकृपा ग्रामीण ट्रायबल बहुउद्देशीय संस्था, वर्धा स्थित गडचिरोलीद्वारा संचालित, register number F two four nine two, अंशतः अनुदानित. या ठिकाणी अनुदानाचा प्रकार दिला आहे अंशतः अनुदानित आणि ही संस्था शिवकृपा ग्रामीण ट्रायबल बहुउद्देशीय संस्था वर्धा येथे आहे, गडचिरोलीद्वारा संचालित आहे.
शिवकृपा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, गडचिरोली. विभागीय शिक्षण उपसंचालक ऑब्लिक कार्यालय, नागपूर यांचे पत्र क्रमांक दिले आहे आणि दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसनुसार शासकीय नियमानुसार खालील पदे भरणे आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक अर्हता एच एस सी, बारावी किंवा पदवीधर कोणत्याही शाखेचा, बारावी किंवा पदवीधर कोणत्याही शाखेचा, M S C I T, typing Marathi तीस, इंग्रजी चाळीस. पदसंख्या एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक. शैक्षणिक अर्हता बारावी विज्ञान म्हणजेच बारावी सायन्स किंवा B S C M S C I T. पदसंख्या एकूण दोन जागा, म्हणजेच कनिष्ठ लिपिकाची या ठिकाणी एक जागा आहे, प्रयोगशाळा सहाय्यकाचे सहाय्यकाच्या दोन जागा आहेत. पदाचा प्रवर्ग म्हणजे जातीचा प्रवर्ग खुला, ओपनसाठी एक जागा, ई माव ओ बी सीसाठी एक जागा, अदर बॅकवर्ड क्लाससाठी आणि अनुसूचित जाती एस सीसाठी एक जागा. सूचना: पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्र व साक्षांकित केलेल्या प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता शिवकृपा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय, गडचिरोली, तालुका जिल्हा गडचिरोली येथे दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवारला सकाळी अकरा ते चार वाजता, म्हणजे सकाळी अकरा वाजेपासून चार वाजेपर्यंत स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शिवकृपा ग्रामीण ट्रायबल बहुउद्देशीय संस्था, वर्धा स्थित, गडचिरोली. जाहिरात क्रमांक चार. या जाहिरातीमध्ये सफाई कामगार या पदाची जाहिरात पाहणार आहोत. एकता बहुउद्देशीय एज्युकेशन सोसायटीद्वारा अल्पसंख्याक संस्था, तर ही अल्पसंख्याक संस्था आहे. जीवनरक्षा मतिमंद निवासी विद्यालय. विद्यालयाचे नाव आहे जीवनरक्षा मतिमंद निवासी विद्यालय, पद्मानगर, नारी बस स्टॉप, माळा कॉलनी रोड, नारी रोड, नागपूर सत्तावीस. अनुक्रमांक एक, पदनाम सफाई कामगार. पदसंख्या एक जागा. वेतनश्रेणी पगार पंधरा हजार पाचशे ते सत्तेचाळीस हजार सहाशे. पात्रता चौथी पास. अभिप्राय कंत्राटी, पन्नास टक्के एकत्रित वेतन. सूचना: पात्र उमेदवारांनी उपरोक्त पत्त्यावर सोमवार दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता संपर्क करावे. मोबाईल नंबर संपर्कासाठी किंवा संपर्क करण्यासाठी दोन संपर्क क्रमांक दिले आहे. पहिला seven nine seven two five zero double six three zero. दुसरा संपर्क क्रमांक nine two seven three nine six zero seven seven one. क्रमांक पाच, विवेकशील मित्रपरिवार institution, Saint Paul school, Hudkeshwar road, Nagpur double four double zero three four. Wanted पाहिजेत Qualified and experienced teachers, गुणवत्ताधारक आणि अनुभवी शिक्षक पाहिजेत. सब्जेक्ट विषय इंग्लिश. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता M A English Literature, B A B Ed. Post P G T oblique T G T, post graduate teacher किंवा ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर. त्यानंतरचा विषय आहे maths. Qualification M S C किंवा बी एस सी किंवा बी बी एड, म्हणजेच M S C B Ed किंवा बी एस सी बी एड किंवा बी. पोस्ट आहे पी जी टी किंवा टी जी टी किंवा पी आर टी, म्हणजेच पोस्ट ग्रॅज्युएट टीचर किंवा ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचर किंवा प्रायमरी टीचर. त्यानंतर प्री प्रायमरी टीचरसाठी आहे जागा. Qualification any graduate. त्यानंतरची पोस्ट आहे ॲक्टिव्हिटी टीचर, डान्ससाठी आहे. आणि शेवटची पोस्ट आहे लॅब असिस्टंट. क्वालिफिकेशन आहे ट्वेल्थ सायन्स, बारावी सायन्स किंवा बी एस सी. इन्फॉर्मेशन सूचना: Eligible candidates can appear for interview with handwritten application along with photocopies of relevant certificate, resume, Aadhaar card, PAN card, degree, marksheets and photograph to be submitted at the time of interview. तर या ठिकाणी पात्र उमेदवार मुलाखतीला जाताना हँडरिटन अप्लिकेशनसोबत फोटोकॉपीज, झेरॉक्स कॉपीज सर्टिफिकेटच्या, तसेच resume, Aadhaar card, PAN card, degree marksheets and photograph हे सोबत घेऊन सबमिट करायचं आहे इंटरव्ह्यू मुलाखतीच्या वेळेला. Note: entire education through English medium. तर या ठिकाणी सूचना दिली आहे, टीप, सर्व एज्युकेशन हे इंग्लिश मिडियममधून झालेलं असावं, पूर्ण केलेलं असावं. English fluency is a must. Walk in interview, मुलाखतीचा दिनांक आहे date twenty second September two thousand twenty four, बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. टाईम वेळ दिला आहे साडेदहा ए वाजेपासून ते चार वाजेपर्यंत, means ten thirty A M to four P M. At address, पत्ता दिला आहे मुलाखतीचा, Saint Paul school, Hudkeshwar road, Nagpur. क्रमांक सहा, ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक मंडळ, नाशिक, day care centre, English medium school. तर ही जाहिरात इंग्लिश मिडियम शाळेची आहे. Address sixty two, Shriram Chowk, Ramnagar, near Kanifnath Nagar, Rajivnagar, Nashik nine. Appointments section, पदाचे नाव प्री प्रायमरी विभाग. Qualification graduate plus Montessori oblique E double C sorry E C C eight.
त्यानंतरचे पद आहे primary teacher, qualification graduate, D T Ed किंवा बी एड. त्यानंतरचे पद आहे सेक्शन किंवा पद music, qualification tabla, harmonium and vocal संगीत विशारद or M A music. Information सूचना note one, candidate needs to be fluent in English. दोन, interested candidates need to post their resume with passport size photo on this mail at या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर, जीमेल ॲड्रेसवर बायोडाटा किंवा रिझ्यूम पाठवायचा आहे. तीन, candidates may also post their resume at the school front desk during the school working hours between nine A M to four P M. शाळेच्या ऑफिसमध्ये दिलेल्या वेळेवर नऊ वाजेपासून ते चार वाजेपर्यंत शाळेमध्ये सुद्धा बायोडाटा सबमिट करू शकतात उमेदवार. चार, short listed and eligible candidates will be called for further process. Phone number दिला आहे. हा फोन नंबर काही समस्या असल्यास उमेदवार फोन या फोन नंबरवर, दिलेल्या फोन नंबरवर करू शकतात. क्रमांक सात, M S P Mandals, Devgiri Global Academy, C B S E, affiliation number double one three zero double six four. Address दिला आहे, फोन नंबर दिला आहे. M S Mandal invites various application for Devgiri Global Academy C B S E School, Chhatrapati Sambhajinagar. Require पाहिजेत मिडल सेक्शन विभाग आहे, मिडल सेक्शन शिक्षकाची जागा आहे, मॅथ्स टीचर, गणित विषय शिक्षकाची. त्यानंतर आहे प्री प्रायमरी सेक्शन, मदर टीचरची जागा आहे, मदर टीचर. आणि त्यानंतरची पोस्ट आहे अदर, फ्रंट डेस्क लॅब असिस्टंटची जागा आहे. त्यानंतर इन्फॉर्मेशन सूचना एक, candidate with fluency in English along with more than three year teaching experience will be preferred. इंग्लिशमध्ये फ्लुएन्सी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तीन वर्षापेक्षा अधिक अनुभव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. दोन, salary will be commensurate with qualification and experience. तीन, request all to fill your details on the below Google form. तर या गुगल फॉर्म भरण्यासाठीही लिंक दिलेली आहे, वेबसाईट. चार, interested and eligible candidates are required to send their applications with photo on email. तर हा ईमेल ॲड्रेस आहे, यावरती सुद्धा अप्लिकेशन आणि फोटो पाठवू शकतात. त्यानंतर शेवटचा मुद्दा, मुद्दा क्रमांक पाच, short listed candidates will be called for interview. जाहिरात क्रमांक आठ, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा university, Nanded, four three one six zero six M S, Maharashtra. Appointment advertisement, advertisement number दिला आहे. डेट तेरा नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. Applications are invited for the following post in the university in prescribed format. अर्ज मागवण्यात येत आहे युनिव्हर्सिटीच्या prescribed format, दिलेल्या फॉर्मॅटमध्ये खालील पदांसाठी. Serial number one, name of the post register, number of post एक जागा. Serial number two, name of the post पदाचे नाव Director of Board of Examination and Evaluation एक जागा. Serial number three, name of the post Director of Sub Campus Latur एक जागा. Serial number four, name of the post Director of Innovation Incubation and Linkages एक जागा. Serial number five, name of the post Director of Knowledge Resource Centre एक जागा. Serial number six, name of the post Director of Sports and Physical Education. Serial number सिक्समध्ये पहा, पदाचे नाव Director of Sports and Physical Education, number of post एक जागा. या सर्वच जागा कॅटेगरी जर पाहिला जातीचा प्रवर्ग तर अनरिझर्व जागा आहे सर्वच पदासाठी. सूचना, information: Applicant shall apply on the prescribed application form of this university only. The application form and their sorry other information like educational qualification, experience and pay scale et cetera is available on university website. ही दिलेली युनिव्हर्सिटीची वेबसाईट आहे and on state government website आणि हे राज्य सरकारची वेबसाईट आहे. The last date for submitting application in prescribed form on fifteen ten two thousand twenty four up to five forty P M. तर तारीख दिली आहे शेवटची अर्ज सादर करण्याची पंधरा दहा दोन हजार चोवीस, म्हणजे पंधरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस. वेळ दिला आहे पाच वाजून चाळीस मिनटापर्यंत. रजिस्टर. क्रमांक नऊ, वॉक इन इंटरव्ह्यू, संकल्प प्रतिष्ठान, Sankalp College of B B A and B C A. तर ही जाहिरात संकल्प कॉलेजची आहे, बी बी ए आणि B C A. Approved by A I C T E, affiliated by Savitribai Phule Pune University and recognized by Government of Maharashtra. Walk in interview for following teaching and non teaching post. तर ही जाहिरात आहे टीचिंग तसेच नॉन टीचिंग पोस्टसाठी. सिरियल नंबर वन, पोस्ट किंवा सब्जेक्ट किंवा कोर्स. तर पोस्ट आहे, पदाचे नाव Assistant Professor for B C A. Required qualification and experience M C A oblique M S C Com and related subject with NET oblique SET oblique P H D. Number of post एकूण दोन जागा. सिरियल नंबर दोन, post Assistant Professor for B B A. Required qualification M Com oblique M B A and related subject with NET oblique SET oblique P H D. Number of post एकूण दोन जागा. सिरियल नंबर थ्री, पोस्ट पदाचे नाव Director of Physical Education. Required qualification and experience M P Ed with NET किंवा सेट किंवा P H D. Number of post एकूण जागा एक जागा.
Serial number four post पदाचे नाव Librarian. Required qualification and experience M Lib with NET किंवा सेट किंवा पी एच डी, एक जागा. सिरियल नंबर फाईव्ह पोस्ट पदाचे नाव Senior Accountant. Required qualification and experience B Com, M Com with minimum four years experience required in related field, एक जागा. सूचना, information: eligible and interested candidate should be present between ten A M to two P M on twenty seven nine two thousand twenty four. तर मुलाखतीचा दिनांक आहे, पात्र आणि इच्छुक उमेदवार मुलाखतीला उपस्थित राहू शकतात. मुलाखतीची तारीख आहे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. वेळ दिला आहे दहा वाजेपासून, सकाळी दहा वाजेपासून दुपारी दोन वाजेपर्यंत. प्लेस ऑफ इंटरव्ह्यू, मुलाखतीचे ठिकाण Dangat Enclaves, serial number one forty oblique six, N D A Road, Warje, Malwadi, Pune four double one zero five eight. Contact number दिला आहे. पहिला contact number nine zero double two five seven zero seven nine one. दुसरा संपर्क क्रमांक आहे seven two one nine two five double six zero three. I oblique C Principal Doctor Suryakant Gaikwad, Chairman Mister Nilesh Girme. क्रमांक दहा, phone number, fax number, mobile number दिला आहे. श्री गजानन नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, अकोला, रजिस्टर नंबर तीनशे सत्तेचाळीस, योगीराज कॅनॉल जवळ, डाबकी road, Akola triple four double zero two पाहिजेत. संस्थेला खाली दर्शविल्याप्रमाणे जागा तात्काळ भरावयाची आहे. तर पहा, कम्प्युटर ऑपरेटर या पदाची जागा आहे आणि या संस्थेला तात्काळ जागा भरायची आहे. पदाचे नाव एक कम कॉम्प्युटर ऑपरेटर. पदसंख्या, पदांची संख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता पदवीधर, कॉम्प्युटरचे सर्व प्रकारचे ज्ञान आवश्यक व या कामाचा अनुभव असणाऱ्या उमेदवारांनाच प्राधान्य. तर या ठिकाणी पहा, पदवीधर पाहिजे आहे आणि कॉम्प्युटरचे सर्व प्रकारचे ज्ञान आवश्यक आहे आणि कॉम्प्युटरचे कामाचा अनुभव असणाऱ्या उमेदवारांनाच या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल, त्यांचीच नेमणूक या ठिकाणी केल्या जाईल. सूचना, टीप: पगार योग्यतेनुसार देण्यात येईल. वरील पदाकरिता उपरोक्त कामाचा अनुभव असणाऱ्या उमेदवारांनी शनिवार दिनांक एकवीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजेच एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता संस्थेच्या मुख्य कार्यालयात शैक्षणिक कागदपत्रासह स्वखर्चाने प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. अकोला, दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस. नंदकिशोर नारायणराव आवारे, मुख्य कार्यकारी अधिकारी.